नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलवरती. mukhyamantri ladki bahin yojana खात्यात पैसे आले, तीन हजार रुपये जमा, महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. बाकीच्या महिलांच्या खात्यात पैसे कधी येणार? तुम्ही पाहिलात का स्टेटस? चला पाहूया ही संपूर्ण डिटेल्स आणि अपडेट या व्हिडिओमध्ये. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन अपडेट व सर्व अपडेटसाठी माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. ठीक आहे, चला पाहूया ही महत्त्वपूर्ण अपडेट. mukhyamantri ladki bahin yojana याचे जे दोन हप्ते जमा होणार होते ते एकतीस जुलैपर्यंत ज्यांचे ज्यांचे आधार कार्ड बँकेशी लिंक आहेत त्यांच्या खात्यामध्ये चौदा ऑगस्ट रोजी पैसे जमा झालेले आहेत. तीन हजार रुपये जमा झालेले आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये. आणि याच्यामध्ये तुम्हाला स्टेटस या पद्धतीनं दिसत आहे. तुम्ही बँक स्टेटमेंट चेक केल्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री माझी यल अपना बँक असं दिसत आहे बघा. याच्यामध्ये तुम्हाला पैसे जमा झालेल्याचा स्टेटस तुम्हाला इथं दिसणार आहे. तुम्हाला मेसेज येणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे दिसणार आहे. मग हे कोणाला मिळालेत? जे एकतीस जुलैपर्यंत मंजूर झालेले लाभार्थी आहेत आणि ज्यांच्या आधार कार्डच्या बँक खात्याशी लिंक आहे असेल त्यांनाच आजपासून हे पैसे मिळालेले आहेत. आणि बाकीच्यांना जे आहेत त्यांनासुद्धा पैसे लवकरच मिळणार आहेत. त्यांचे आधार कार्ड बँकेला लिंक आहेत आणि बऱ्याच जणांचे स्टेटस अजून ॲप्रूव्ड व्हायचे आहेत, मॅसेज यायचे आहेत, त्यांनासुद्धा पैसे लवकरच खात्यामध्ये जमा होतील. त्यामुळे काळजी करू नका, सर्वांचे पैसे लवकरच जमा होतील. स्टेटस पाहण्यासाठी सुद्धा तुम्ही तुमच्या आहे त्या नारी शक्ती ॲपला लॉग इन करून तुम्ही त्याच्यामध्ये तुमचा स्टेटस बघू शकताय. ठीक आहे, चला हेच महत्त्वाची एक अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलसोबत राहा मित्रांनो. धन्यवाद.